नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार विषय मराठी या पुस्तकातील बालभारती मराठी इयत्ता तिसरी या विषयातील दोस्त या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे दोन. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण दोस्त या कवितेचा स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. कवीचा दोस्त कोण? कवीचा दोस्त आहे वासरू. आ. कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे? अर्थातच वासराला. कवीने भाऊ वासराला म्हटले आहे. ई. दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करत असे? दूध पिऊन झाल्यावर वासरू मनसोक्त उड्या मारत असे, मजा करत असे. ई. वासरू केव्हा खुश व्हायचे? तर जेव्हा हिरवे हिरवे कोवळे गवत तो खायचा तेव्हा तो खुश असायचा, किंवा त्याच्यासमोर ठेवल्यावर तो खुश असायचा. उ. कवीने साय कशाला म्हटले आहे? कवीने साय वासराच्या
ओठावरील फेसाला म्हटले आहे. प्रश्न दोन, शेवटचे अक्षर समान असणारे कवितेतील शब्द लिहा. जसे की वासरू विसरू. अ. पिऊ पिऊ भाऊ भाऊ.
उंडारला धुंडाळला. ई. पायाने मायेने. ई. चाटायचा वाटायचा. उ. शाळेत नाळेत. उ. फाटताना चाटताना. अशा तऱ्हेने शेवटचे अक्षर समान असणारे कवितेतील शब्द आपण लिहिलेले आहेत. प्रश्न तीन, वाक्यात उपयोग करा. अ. उंडारणे. आमचे काळे मांजर या घरातून त्या घरात सारखे उंडारत असते. आ. धुंडाळणे. मी त्या मांजरीला धुंडाळण्यासाठी शेजारील घरात पाहत असते. ई. भिंगरीच्या पायाने. माझ्या आत्याची मुलगी सोनू भिंगरीच्या पायाने सारखे इकडे तिकडे गरगर फिरत असते. ई. भावाभावांचे फाटणे. हल्ली कोणत्याही कारणावरून भावाभावांचे फाटत असते. उ. गुबगुबीत होणे. आमची मनीमाऊ दूध पिऊन पिऊन गुबगुबीत झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही वाक्यात उपयोग करायचा आहे.
येथे मी लिहिलेलं आहे, याप्रमाणे तुम्ही लिहायचं आहे. प्रश्न चार, खालील शब्दासाठी त्याच अर्थाचा तुम्हाला माहीत असलेला शब्द सांगा. अ दोस्त, सखा, मित्र लिहू शकतो. आ खुश, आनंदी. बाप, वडील. ई शाळा, शिक्षण मंदिर. आता याचे पुन्हा वाचन करू. दोस्त, सखा, खुश, आनंदी, बाप, वडील, शाळा, शिक्षण मंदिर. प्रश्न पाच, हिरवे हिरवे गवत तसे खालील शब्दासाठी तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. निळे निळे काय असते? आकाश. आ काळे काळे ढग. ई कोवळे कोवळे गवत किंवा ऊन. ई गार गार वारे. उ उंच उंच पर्वत. निळे निळे आकाश, काळे काळे ढग, कोवळे कोवळे ऊन, गार गार वारे, उंच उंच पर्वत. समजलं बालमित्रांनो? उपक्रम. गाई म्हशी पाळणाऱ्या लोकांच्या घरी भेट द्या. ते त्यांच्यावर कसे प्रेम करतात, तसेच पाळलेले प्राणी देखील घरच्या माणसावर कसे प्रेम करतात ते त्यांना विचारा व मिळालेली माहिती वर्गात सांगा. तर गाई म्हशी पाळणारे जे लोक असतात त्यांना जाऊन भेटायचे. ते त्या प्राण्यांवर खूप प्रेम करत असतात, त्यामुळे ते पाळलेले प्राणी देखील मालकांवर प्रेम करत असतात. तर आपली प्रेम करण्याची पद्धत कशी आहे, तर प्राण्यांची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत कशी आहे याविषयी त्यांच्याकडून माहिती करून घ्यायची आहे आणि तुम्ही उपक्रम तयार करायचा आहे. अशा प्रकारे आज आपण स्वाध्यायामध्ये उपक्रम, शब्दांचा वाक्यात उपयोग करा, एका वाक्यात उत्तरे लिहा अशा प्रकारचे प्रश्न सोडवलेले आहेत, ते तुम्ही वहीत लिहायचे आहेत.